25 जानेवारीला मराठा समाजाने आंतरवाली सराटीत या, तुमच्या पांघरुणं, तुमच्या उशा सगळं घेऊन या. कुणीही हॉटेलमध्ये थांबायचं नाही आहे, सगळ्यांनी आंतरवाली सराटीतच जमायचं आहे, तिथेच उपोषणाला बसायचं आहे आणि मराठा समाजाचं आरक्षण मान्य झाल्याशिवाय उपोषणातनं उठायचं नाही आहे. मी स्वतःसुद्धा जास्त वेळ उपोषण करू शकणार नाही, कारण मला 8 ते 15 दिवसांनी सलाईन लावायला लागतं. त्याच्यामुळे मी जास्त काळ उपोषणाला बसलो तर कदाचित माझा तिकडेच देहत्याग होईल, असंही होऊ शकतं. असं भावनिक आवाहन अर्थातच Manoj jarange patil यांनी पुन्हा एकदा मराठा समाजाला केलेलं आहे. एकीकडे राज्याचं हिवाळी अधिवेशन चाललंय, दुसरीकडे त्याच पार्श्वभूमीवरती मनोज जरांगे आता काय करणार आहेत ह्याकडे लक्ष होतं आणि अपेक्षेप्रमाणे मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा 25 जानेवारीला म्हणजे नव्या वर्षातल्या पहिल्या महिन्यातल्या 25 तारखेला त्यांनी पुन्हा एकदा उपोषण करणार असल्याचा, आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा सरकारला दिलेला आहे. माझा फडणवीसांवरती राग नाही, माझा शिंदेंवरती राग नाही किंवा अजित पवारांवरती राग नाही, मात्र त्यांनी आमचा जो समाज आहे त्या समाजाला जे आरक्षण आहे ते आरक्षण लागू करावं असं Manoj jarange patil यांनी सरकारला आवाहन केलेलं आहे. आणि 25 जानेवारीला 24 जानेवारीपर्यंत आपण सरकारची वाट पाहणार आहोत. 24 जानेवारीपर्यंत सरकारने मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती सकारात्मक प्रतिक्रिया दिली तर आपण सरकारचं स्वागत करू. मात्र 25 जानेवारीला कोणीही इकडे यायचं नाही, सरकारतर्फे कुणीही भेटायला यायचं नाही, सगळ्यांची भेट नाकारली जाईल हे सुद्धा सांगायला Manoj jarange patil विसरलेले नाही आहेत. अर्थातच त्यामुळे नवीन वर्षामध्ये पुन्हा एकदा Manoj jarange patil आणि मराठा आरक्षण, गाजराची पुंगी आहे म्हणा, वाजली तर वाजली नाही तर मोडून खाल्ली, पण पुन्हा एकदा Manoj jarange patil पुन्हा एकदा उपोषणाच्या निमित्ताने, मराठा आरक्षणाच्या निमित्ताने राजकारण करताना पाहायला मिळणार आहेत. मराठा आरक्षणावरती राजकारण होतं हे वारंवार Gheun Taakची टीम तुम्हाला सांगत आली आणि आजपर्यंत त्याचाच प्रत्यय तुम्हा सगळ्यांना आला असेल. अनेक वेगवेगळ्या कमेंट्स आम्हाला ऐकायला मिळाल्या, वाचायला मिळाल्या. त्यातल्या असंख्य कमेंट्स ज्या होत्या त्या असंख्य कमेंट्स आमच्या विरोधातल्या होत्या, तरीसुद्धा या आरक्षणाचं राजकारण कसं होतं Gheun Taak मराठा आरक्षणाच्या बाजूने आहे, पुन्हा एकदा सांगतो. मात्र या विषयाचं राजकारण कसं होतं आहे याबाबत अनेक व्हिडिओ Manoj jarange patil कसं या विषयाचं राजकारण करतायत याबाबतचे अनेक व्हिडिओज आम्ही केलेले आहेत, तेही नक्की Gheun Taak या तुमच्या यूट्यूब चॅनलवरती अगदी पहा. आता सध्या मनोज जरांगे पाटलांनी ज्या मागण्या केल्या आहेत त्या मागण्या काय आहेत त्याच्यावरती एक नजर टाकूयात. मनोज जरांगे असं म्हणतात की सर्व मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यावं. दुसरी मागणी आहे राज्य सरकारने गॅजेटची अंमलबजावणी करावी. तिसरी मागणी आहे सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करणं गरजेचं आहे, हे Manoj jarange patil वारंवार हे सांगत होते. चौथी मागणी जी आहे ती 83 क्रमांकाला लागून 83 क्रमांकाला मराठा कुणबी एक आहे, त्यामुळे कायदा लागू करावा. 1881 पासून मराठा समाज आरक्षणात आहे. पाचवी मागणी, सरकारने सांगितल्याप्रमाणे मराठा समाजातील मुलांवरच्या ज्या केसेस आहेत त्या, कारण वेळोवेळी आंदोलनं झालेली आहेत, तर त्या ज्या केसेस आहेत त्या केसेस मागे घेतल्या जाव्यात. सहावी मागणी, शिंदे समितीचं काम बंद आहे, त्यांना नोंदी शोधण्यासाठी काम करायला लावा, 1 वर्षाची मुदतवाढ त्यांना देण्यात यावी, प्रमाणपत्र वितरित करण्याचे त्यांनी आदेश सरकारने त्यांना द्यावेत. सातवी आणि शेवटची मागणी, मराठा समाजाचे EWS आरक्षण बंद केलेलं आहे ते पुन्हा लागू करावं. यासह कुणबी, ACBC असे 3 पर्यायसुद्धा द्यावे, अशा ज्या मागण्या आहेत त्या मनोज जरांगेंनी सरकारच्या समोर ठेवलेल्या आहेत. आता मनोज जरांगेंनी कशा पद्धतीने यापूर्वी जे गेले जवळपास वर्षभर मनोज जरांगे उपोषणाला बसले आहेत, आपल्या वेगवेगळ्या मागण्यांनी सरकारला त्यांनी कोंडीत पकडण्याचा प्रयत्नसुद्धा केलेला आहे. आजची पत्रकार परिषद जी होती मनोज जरांगे पाटलांची ती सुद्धा अशीच होती आणि त्यातसुद्धा त्यांनी तो अल्टिमेटम सरकारला दिला आहे की बाबा 25 जानेवारीपर्यंत आमच्या या या मागण्या आहेत, या मागण्या जर का तुम्ही पूर्ण केल्या नाहीत तर 25 जानेवारीला पुन्हा एकदा आंतरवाली सराटीमध्ये सामूहिक उपोषण होईल. आणि त्याच्यासाठी त्यांनी सगळ्यांना सांगितलं की हॉटेलमध्ये जाऊन साधा चहाही घ्यायचा नाही, हॉटेलमध्ये झोपण्यासाठी जायचं नाही, जे काही करायचं आहे ते इकडेच करायचं आहे आणि त्यासाठी त्या तयारीने या आणि जी माणसं तुमची घरची आहेत त्यांच्या घरच्या माणसांची तजवीज व्यवस्थित करून तुम्ही या. बरं, ज्यांना उपोषण करणं शक्य नसेल त्यांनी फक्त इकडे येऊन मराठा समाजाला पाठिंबा द्या, असं सुद्धा मागणी जी आहे, आवाहन आहे ते आज मनोज जरांगेंनी केलेलं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता पूर्वी आपण पाहत होतो की राजेश टोपेंसारख्या व्यक्तीकडून मनोज जरांगे पाटलांना सपोर्ट जो आहे तो काही प्रमाणात मिळत होता. मात्र राजेश टोपेंचं काय झालं हे सगळ्यांना आपल्याला माहिती आहे. लोकसभेत ह्याला पाड त्याला पाड असं करत मनोज जरांगेंनी जी हवा आपली निर्माण केलेली होती त्या हवेचा फायदा मविआला झालेला होता आणि त्या लाटेवरती मविआचे जास्त खासदार निवडून आले होते आणि त्याचा धक्का महायुतीला लागलेला होता. विधानसभेत मात्र मराठा समाजाचं हे नरेटिव्ह चाललेलं नाही, कारण महायुतीने सपशेल सगळं संपूर्ण महाराष्ट्र अक्षरशः म्हणजे महायुतीला निर्विवाद वर्चस्व मिळालेलं आहे आणि त्याच्यामुळे मराठा फॅक्टर हा जो आहे किंवा मनोज जरांगे फॅक्टर जो आपण म्हणतो तो चाललेला नव्हता. त्यानंतर ह्याचा सगळ्यात जास्त सेटबॅक जो आहे तो अर्थात मविआला झाला आणि त्यातल्या त्यात शरद पवारांना झाला, कारण त्यांचा पक्ष संपतोय की काय अशी स्थिती आता निर्माण झाली. त्याच्यामुळे 25 जानेवारीपासून जे मनोज जरांगे उपोषणाला बसणार आहेत किंवा त्यांनी तसा इशारा दिला आहे त्याला कदाचित शरद पवारांचे अप्रत्यक्ष बळ त्यांचं मिळू शकतं. ह्याला महत्त्वाचं कारण म्हणजे शरद पवारांना आपलं, मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे शरद पवारांना आपला पक्ष संपतोय की काय अशी भीती आता वाटायला लागलेली आहे आणि पक्षाला जर का पुन्हा एकदा उभारी द्यायची असेल तर लोकांच्या मनातले जे प्रश्न आहेत किंवा लोकांच्या ज्या समस्या आहेत त्यांना सपोर्ट दिला पाहिजे, त्यांना पाठबळ दिलं पाहिजे, असा एक विचार शरद पवार करू शकतात आणि कदाचित मनोज जरांगेंना हे बळ मिळू शकतं. मात्र तिकडचे जे काही स्थानिक पत्रकार आहेत त्यांच्या म्हणण्याप्रमाणे स्वतः जिकडे नेताच खंबीर नाही, कारण मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे मनोज जरांगेंना दर 8-15 दिवसातनं सलाईन चढवायला लागत आहेत, त्यांच्या ऑलमोस्ट दोन्ही किडण्या ज्या आहेत त्या निकामी झालेल्या आहेत आणि आज त्यांनी स्वतःहून सांगितलेलं आहे की मी काही फार काळ उपोषण करू शकणार नाही आहे, कारण माझी प्रकृतीच त्यांनी अत्यंत खालावणार आहे आणि कदाचित माझा जीवही जाऊ शकतो, असंही त्यांनी मराठा समाजाला जे भावनिक आवाहन आहे, भावनिक साथ जी आहे ती भावनिक साथ घातलेली आहे.
आरक्षण त्यासाठी उपोषण हा मार्ग आजपर्यंत ठीक होता. सरकारने 10% आरक्षण दिलेलं आहे, न्यायप्रविष्ट प्रकरण आहे. मग न्यायालयीन लढाई लढून सरकारला, आम्ही जे या अगोदरच्या व्हिडिओतनं सुद्धा सांगितलेलं होतं की जे सरकार येईल त्या सरकारला न्यायालयीन लढाई लढण्यासाठी तुम्ही पाठबळ द्या आणि ही लढाई जर का तुम्ही जिंकलात तर तुम्ही मराठा समाजासाठी काहीतरी खूप चांगलं केलेलं आहे असा भविष्यात तुमच्याकडे अशा दृष्टीने पाहिलं जाईल आणि खरोखरच त्यासाठी तुम्ही मराठा समाजाचे हिरो बनाल. मात्र पुन्हा एकदा सरकारला हे असं कोंडीत पकडणं, म्हणजे आज महायुती सरकार आहे म्हणून मी नाही सांगत आहे, सरकार कुठलंही असतं तरीसुद्धा सरकारला हे असं कोंडीत पकडणं कितपत योग्य आहे. पुन्हा एकदा उपोषणाचा अस्त्र आहे, पुन्हा एकदा सगळ्यांना बोलावतायत ते, पुन्हा सगळ्या मराठ्यांना एकत्र व्हा म्हणून सांगतायत आणि हे उपोषण करून हा प्रश्न सुटणारा नाही आहे, हे यापूर्वीसुद्धा आम्ही सांगत आलेलो आहोत. मनोज जरांगे यांनी घेतलेला हा स्टँड तुम्हाला पटतो का? व्हा व्यक्त घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.